आजचा व्हिडिओ फक्त कमेंट्सवर होणार आहे. ज्यांनी कमेंट्स केलेल्या आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, कारण त्यांचे जे प्रॉब्लेम येतात त्या प्रॉब्लेम आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. तर त्यांचे प्रॉब्लेम काय आहेत की पाहू शकता, ही टीप जी आहे ती एकावर एक येत नाही. जी आपण फिटिंग करतो ती परफेक्ट एकावर एक येत नाही, ही अशी एकावर एक नाही, खालीवर होतं. काज बटन पट्टी, ही जी काज बटन पट्टी आहे ती खालीवर होती, ती का होती ते आपण हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि बऱ्याच जणांचा <coughs> इथं असा चोळ येतो, इथं घोळ येतो आणि समोरून सुद्धा इथं असा घोळ येतो, तर तो का येतो ही पण कमेंट्स आहे. अजून ही जी क्रॉसपट्टी आहे यामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावर त्यामध्ये आपण वाढून तुम्ही वाढून घेता का, तर घेता तर किती घेता, तर सगळं या व्हिडिओमध्ये आज होणार आहे परफेक्ट. गळा जो आहे, गळा कुणाला गोल हवा, एकदम असा गोल गोल हवा आहे, बऱ्याच जणांचा व्ही गळा होतो, तर तो का होतो तो सगळं आपण या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या कमेंट्सवर होणाऱ्या व्हिडिओवर. तर चला, आपलं हे अस्तर जोडून आहे तयार आणि याच्यावरच आपण आता हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत या ब्लाऊजवर आपण सॉल्व करणार आहोत. तर हे बाही वगैरे घेतलेले आहे, अस्तर जोडून सगळं आपलं हे परफेक्ट झालेलं आहे. आणि ब्लाऊज स्टिच करायच्या अगोदर काय काय प्रॉब्लेम येतात किंवा काय सॉल्व करावं लागतं ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला सुरुवात करूया. तर <coughs> हा आहे पाठीमागचा भाग, ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, गोल गळ्याला पट्टी कशी बसवतात. तर पाहू शकता आपण याप्रमाणे गोल गळ्याला अशी ही छान अशी पट्टी बसवलेली आहे, म्हणजेच काट बसवलेला आहे, एकदम परफेक्ट आहे, कुठंच असं चोळ वगैरे आलेला नाही, पाहू शकता या प्रकारे. तर आता आपल्याला ज्यावेळेस कटोरी जोडायची त्यावेळेस काय काळजी घ्यायची ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम हे एकावर एक ठेवायचं आहे, कोणतंही ब्लाऊज असो, तुम्हाला कोणत्याही मापाचा असो, हे एकावर एक ठेवायचं आणि हे असं सगळं आपण हे चेक करायचं बरोबर झालेलं आहे की नाही. जर झालं नसेल तर आता पाहू शकता हे आता हे एवढं वाढलेलं आहे तर आपण हे कट करायचं. हे हे का होतं तर तुमचा एक फ्रंट जर वाढलेला असेल आणि एक जर कमी असेल तर समोरचा गळा एक साईडला लूज पडतो आणि एक साईड बरोबर येते. हेच कारण असतात की तुम्ही जोडायच्या अगोदर परफेक्ट पाहत नाही. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे, सगळ्या बाजू इक्वल करून घ्यायच्या आहेत परफेक्ट. तर पाहू शकता हे तुम्हाला पहिलं करून घ्यायचं आहे. नंतर आता बऱ्याच जणांचा गळा व्ही आकार येतो, तो का येतो तर व्यवस्थित असं हे व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. जो गळा आहे त्याला आपण व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, म्हणजे तुमचा व्ही गळा होणार नाही आणि गळा असा गोल गोल होईल. तर त्यासाठी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. चला आता हे कटोरी जोडून घेऊया. आपली कटोरी आहे साडेसहा. हे आपण अर्धा इंच मार्जिन सोडायची, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडायची, खाली आणि वर. आता हे पाहू शकता, ही झाली आपली मार्जिन आणि हे आपलं झालं हे म्हणजे सव्वा तीन आपण घेतलेलं आहे, म्हणजेच आपलं साडेसहा तयार होणार आहे. तर याप्रमाणे तुम्हाला तुमचे टक्स जे आहेत ते असं करून घ्यायचे परफेक्ट. आपण हे अर्धा इंच मार्जिन सोडली आणि हे इथं आपण साडेसहा आहे तर सव्वा सहा घेतलं, बरोबर आपलं साडेसहा तयार होईल. तर आता जोडूया. आणि कटोरी एकदम हलक्या हाताने म्हणजे जोडून घ्यायची आहे, कोणती वडायची नाही, खालची पण नाही आणि वरची पण नाही, दोन्ही सेम ठेवायचं. तर हे असं व्यवस्थित असं हे हात मारून घ्यायचं. हे जो दोरा आकसलेला आहे तो आपण काढून घेऊया. आता हे पाहू शकता. आता मी याची मला काज बटन पट्टी याला हुक म्हणजे आय पट्टी आहे तर मी थोडंसं हे सरकून घेणार आहे, कारण आपल्याला या ठिकाणी बटन पट्टी लावायची आहे. म्हणजे बटन पट्टी लावायची म्हणजे थोडंसं जो आपला कटोरी टक्स असतो तो सरकतो, कारण आपल्याला वाढीव पट्टी या साईडला लागते, त्याच्यासाठी आपण या साईडला आपण थोडंसं सरकून घेतलेलं आहे एक पॉईंट असं. तर पाहू शकता याप्रमाणे आपली कटोरी आपण मोजून घेऊया, साडेसहा झाली आहे की नाही. तर राईट आपली साडेसहा झालेली आहे आणि अर्धा इंच आपली ही मार्जिन म्हणजेच कटोरी परफेक्ट आपली तयार झालेली आहे आणि अजिबात टोक वगैरे अजिबात नाही, पाहू शकता थोडासुद्धा टोक नाही. ज्यांचा टोक येतो ना त्यांनी व्हिडिओ कटिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. कारण तुम्ही जर म्हणजे कटोरीची जा जागा आहे ती परफेक्ट जर नेहमीसाठी जर केली चांगली तर ते अजिबात टोक येत नाही. बऱ्याच ठिकाणी काय होतं, टोक का येतो तर तुम्ही सरळमध्ये कटोरी काढता त्याच्यामध्ये टोक येतो. आता या साईडला हे पहा, तर आपली दोन्ही कटोरी सेम झालेली आहेत. आता आपण क्रॉसपट्टी लावून घेऊया. तर त्या ज्या कमेंट्स आलेल्या आहे की म्हणजे काज बटन पट्टी खालीवर होती, तर ती का होती तर आपण आता याच्यात पाहणार आहोत. ओ व्हिडिओ चालू आहे माझा. तर पाहू शकता क्रॉसपट्टी आपण लावून घेतलेली आहे. आता या साईडची, आणि व्हिडिओ नक्की मोठा होणार आहे कारण समजून सांगायचं म्हटलं की वेळ लागतो. तर पाहू शकता पलटून घेतल्यामुळं ब्लाऊजला फिनिशिंग एकदम छान येते. आणि हे पहा एकदम परफेक्ट असं बरेच जण असं वरूनच लावतात, तसं न लावता या प्रकारे लावून घ्यायची आहे. आता आपल्याला काच बटन पट्टी, आता त्या कमेंट्स आलेले आहे की काच बटन पट्टी कमी जास्त होती, तर ती चेक कशी करायची पाहूया. एकदम सरळमध्ये ठेवायचं. एखाद्या वेळेस क्रॉसपट्टीचं आता हे इथं एक्स्ट्रा आहे, सरळ ठेवल्यामुळे ते एक्स्ट्राचं निघून जातं.
पाहू शकता अशी आहे फिनिशिंग. हे तुम्हाला हा जो कपडा आहे तो आतमध्ये टाकायचा हे या प्रकारे असं, आणि ती आपण जी वरून टीप मारतो ती टीप या बरोबर या कोपऱ्यावर या इथं यायला पाहिजे, या साईडला याच्यावर टीप यायला पाहिजे, म्हणजे ते दोरे आहेत ते एकदम पक्के होतात आणि तिथं उकलत नाही. आता पाहू शकता तिथूनच आपली बरोबर टीप येणार आहे. याच्यावरच आपली ही जी टीप आहे ती हे आपलं हे दबलं पाहिजे. म्हणजे बऱ्याच जणांचं काय होतं इथं असं उकललं जातं, ते उकलत नाही. तर हे काज बटन पट्टी लावताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हे तुमचं उकलता कामा नाही. नाही तर बऱ्याचदा जण काय होतं म्हणजे ज्यावेळेस आपण काज बटन पट्टी लावतो आणि ब्लाऊज घालतो तर हे उकलल्याला उकललं जातं, तर ते जाऊ नये त्याच्यासाठी खालची जी मार्जिंग आहे ती एकदम पक्की करायची, म्हणजे अजिबात ते उकलणार नाही. तर हे झालं आपलं परफेक्ट बटन पट्टी. आता ही काचपट्टी आणि खालची मार्जिन बरोबर यायला पाहिजे, नाही तर इथूनच ब्लाऊजची पट्टी उकलते. याला दाब टीप द्यायची. दाब टीप दिल्यामुळे काय होतं, ही जी मार्जिन आहे हे मार्जिन आणि त्याच्यावर दाब टीप दिली म्हणजे हे आहे हे उकलत नाही आणि दोरे निघत नाही. ह्याची पण तुम्ही लक्षात ठेवायचे काच बटन पट्टी लावताना बरोबर आतली जी मार्जिन आहे त्याच्यावरूनच तुम्हाला शिलाई घ्यायची. आणि ही दाब टीप. तर हे झालं व्यवस्थित असं हे काज आणि बटन दोन्ही आपण लावून घेतलेलं आहे परफेक्ट. आता एका ताईची कमेंट्स काय होती की त्यांची काच बटन पट्टी खालीवर होती, तर त्यांनी काय करायचं हे असं एकावर एक ठेवायचं, हे असं एकावर एक ठेवलं की या प्रकारे. आता हा जो भाग आहे हा आपला जास्त झालेला आहे, तर काय करायचं याला असं थोडंसं गोल आकार देऊन आपण हे व्यवस्थित करून घ्यायचं. हे जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून टाकायचं. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपली ही काच बटन पट्टी एकावर एक, इथं सुद्धा क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी, हे जॉईंट अगदी एकावर एक आले. म्हणजे तुमची फिनिशिंग हे याच्यावरूनच कळते की कुठंही आपलं खालीवर झालेलं नाही. तर आता आपण आणि काय करायचं, आता बऱ्याच जणांचा एक गळा लूज पडतो आणि एक गळा फिट्ट होतो, तर काय करायचं त्यावेळेस आपण हे मोजून घ्यायचं.
हे आपण असं परफेक्ट मोजून घ्यायचं. आता हे बघा, हे बरोबर कटोरीला कटोरी आणि हे ही वाढीव पट्टी आणि हे बरोबर, म्हणजे तुमचे दोन्ही गळे आपण जर जोडले तर अजिबात कोणता गळा लूज वगैरे पडणार नाही, हे पाहू शकता. तर आपण हे जे एक्स्ट्रा आहे थोडंफार ते आपण हे असं कट करून टाकायचं, म्हणजे गळा लूज पडणार नाही. आणि समज जर गळा लूज पडत असेल तर एक ट्रिक्स आहे, ती ट्रिक्स वापरायची. आता मी अगोदर याला पायपिंग जोडून घेऊया आपण. आपण ही पायपिंग जोडताना हे वन साइड टेन्शन आहे त्याचा उपयोग करून आपण ही पायपिंग जोडायची, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर या प्रकारे इथं खालीवर करायची, मशीन फिरवायची आणि बरोबर तर आता आपण हे या साईडला पण तर या प्रकारे आता हे टेन्शन आपल्याला बदली करायचं. आणि व्हिडिओ माझे मोठे असतात पण मी स्टेप बाय स्टेप परफेक्ट सांगते, कारण काय होतं माहिती का, दोन दोन जर व्हिडिओ बनवले तर ते लिंक लागत नाही नवीन शिकणाऱ्याला, त्याच्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्हाला थोडंसं म्हणजे काय वेळ लागेल. पण आता हे टेन्शन आपण हे साधं आपलं नेहमीच वापरलं वापरतोय. आता काय करायचं, गळा आपल्याला ज्यावेळेस आपण पलटून घेणार आहे त्यावेळेस इथं आपला जो गोल आकार आहे तिथं आपण थोडासा कट द्यायचा, म्हणजे गोल आकाराच्या तिथं बरोबर व्यवस्थित बसतं. या प्रकारे बरोबर. तर पाहू शकता अशी ही फिनिशिंग यायला पाहिजे.
तर या प्रकारे पाहू शकता अतिशय छान असा आपला गळा आलेला आहे. तर ज्या ताईची कमेंट्स होती त्यांना हा व्हिडिओ नक्कीच म्हणजे हा त्यांना फायद्याचं ठरणार आहे, कारण आपण परफेक्ट असं सांगितलेलं आहे. पाहू शकता एकावर एक काच बटन पट्टी परफेक्ट अशी एकावर एक आलेली, अजिबात कमी जास्त नाही. तर आता आपण शोल्डर जो जोडून घ्यायचा आहे. आता बरोबर आपण हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे या प्रकारे. आता बऱ्याच जणांचं काय होतं की एका साईडचा गळा असा लूज पडतो, एका साईडचा गळा लूज पडतो, तर त्या त्या ठिकाणी काय करायचं आपण, म्हणजे आता ही जर आपली ही शिलाई आहे ही, तर आपण आता ही आपल्याला ही आपण सरळ मारलेली आहे आणि जो तुमची साईड तुम्हाला म्हणजे गळा लूज पडतो, आपण दोन्ही बरोबर कापलेले असते पण एक असा लूज पडतो, तरी काय करायचं असं ही डाऊन करायचं, गळ्याची साईड ही डाऊन करायची, म्हणजे परफेक्ट तुमचा गळा अजिबात कधीच लूज पडणार नाही. आणि कोणती साईड होते ते लक्षात ठेवून तुम्हाला या प्रकारे अशी डाऊन शिलाई करायची, म्हणजे अजिबात तुमचा गळा लूज पडणार नाही किंवा ढिला होणार नाही किंवा वगळणार नाही. ही ट्रिक्स वापरायची आणि गळ्याला असा म्हणजे गळ्याला उतार द्यायचा. तर इथं सुद्धा आपण परफेक्ट असं हे जोडून घ्यायचंय. तर गळा उतरत असेल तर म्हणजे गळ्याच्या साईडला तुम्हाला डाऊन करायचंय. डाऊन म्हणजे कसं तर पाहू शकता आता हे हे झालं सरळ, हे सरळ झालं आणि तुमचा गळा जर उतरत असेल म्हणजे गळा उतरत असेल, गळ्याची साईड लूज पडत असेल तर तुम्हाला ह्या अशी अशी क्रॉस शिलाई घ्यायची, ही अशी क्रॉस शिलाई घ्यायची, म्हणजे गळा तुमचा फिट्ट होणार आणि अजिबात उतरणार नाही. ही तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि ज्यांचे गळे उतरतात त्यांनी ही ट्रिक्स वापरायची. चला आता फिटिंग, सर्वात प्रथम ब्लाऊजचं सेंटर काढायचं, हे लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. सेंटर काढणं हे महत्त्वाचं आहे नवीन शिकणाऱ्यांनी. आणि त्यासाठी आता हे मापाचं जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊज आपण आता हे सेंटर काढलं आणि ह्याचं पण काढलं, पाहू शकता. जुन्या ब्लाऊजचं सुद्धा सेंटर काढलं तर आपण हे हे एका बरोबर ठेवायचं आहे, असं बरोबर ठेवायचं आणि इथं जिथून आपल्या जुन्या ब्लाऊजची फिटिंग आहे तिथं आपल्याला असे हे खून करून घ्यायची, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपली फिटिंग इथून आहे आणि जास्त टिपा द्यायची गरज नाही, वेळ वाया जात नाही, दोरा खर्च होत नाही. आणि जा हा हा जो वाढीव पट्टी आहे ती आपल्याला काय करायची, वाढून ठेवायची आहे, ही अशी वाढून ठेवायची आणि हे परफेक्ट आपल्याला हे आणि इथं या ठिकाणी बऱ्याच जणांचं कमी जास्त होतं, तर काय करायचं, हा मागचा गळा आणि पुढचा गळा एकावर एक ठेवायचा, असा एकावर एक ठेवायचा आणि या प्रकारे आता हा मागचा गळा हा मागचा गळा आणि समोरचा गळा असा एकावर एक ठेवायचं आणि ही अशी टीप मारून घ्यायची. म्हणजे काय होईल, मागचा भाग आणि समोरचा भाग एकसारखा राहील. नाही तर कधी कधी मागचा गळा म्हणजे साईड मोठी होती किंवा समोरची साईड मोठी होती, असं अजिबात होणार नाही या पद्धतीने जर शिवलं तर. आता पाहू शकता, आता आपण हे वाढीव झालेलं आहे, आपण हे कट करून घ्यायचं व्यवस्थित. तर या प्रकारे आता ही दुसरी साईड आणि फिटिंगकडं बऱ्याच जणांना चांगलं शिवता येतं, पण फिटिंग म्हणजे गडबड होती फिटिंगमध्ये. तर फिटिंग करताना हे लक्षात ठेवा, जसं व्हिडिओमध्ये दाखवते. आता हे सेंटर आहे, सेंटरला सेंटर म्हणजे ब्लाऊज हे ठेवायचं आणि या प्रकारे पाहू शकता. तर हे असं एकावर एक ठेवलं आणि मागचा गळा हा मागचा गळा आणि पुढचा गळा असा एक दोन्ही पण आपण हे पकडून ठेवायचं आणि हे शोल्डरला शोल्डर धरायचं आणि इथं आपलं आता आपण ही टीप मारून घ्यायची. म्हणजे काय होईल, समोरचा आणि मागचं भाग सेम राहील, कमी जास्त होणार नाही. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण सगळ्या ज्या समस्या आहेत त्या या व्हिडिओमध्ये मी दा दाखवलेल्या आहेत किंवा सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमचं ब्लाऊज हे परफेक्ट तुम्हाला शिवायचं आहे. आता काय करायचं, आता बऱ्याच जणांचं म्हणजे एका ताईची कमेंट्स होती की त्यांनी त्यांचं म्हणजे हा भाग त्यांचा ज्यावेळेस आपण ब्लाऊज बाही जोडतो त्यावेळेस एकावर एक येत नाही, तर ते का येत नाही, तर त्यांनी विचारले ते कशामुळे तसं होतं. तर हे आपण हे प पाहू शकता, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. शोल्डरला शोल्डर पकडायचं, हे इथं पकडायचं आणि खालीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पकडायचं आणि इथं तुम्हाला इक्वल करून घ्यायचं, एकसारखं मागची पुढची बाजू एकसारखी यायला पाहिजे. पाहू शकता एकदम प्लेन, अजिबात कमी जास्त नाही, इथं थोडंही मागं पुढं नाही. आणि हे व्यवस्थित हे आकार देऊन घ्यायचे, म्हणजे या ठिकाणी चोळ येत नाही. आता हे झालं महत्त्वाचा भाग होता. त्यांना ताईंना समजलंच असेल की हा जो भाग आहे तो एकावर एक का येत नाही. तर या गोष्टी आपण हे परफेक्ट खालचं आणि वरचं सेम असं व्यवस्थित लेव्हल करून घ्यायची. आता हे पहा, आता हा जुना ब्लाऊज आहे आणि हा नवीन ब्लाऊज आहे. काय करायचं, हे शोल्डरला शोल्डर पक्क पाहू शकता इथं धरायचं आणि जिथून आपली फिटिंग आहे तिथून आपण हा कट द्यायचा आहे तुम्हाला. हा कट द्यायचा, हा कट दिल्यामुळं आपल्याला समजतं की आपली फिटिंग इथून आहे म्हणून. आता हे झालं आपलं मोंढा. आता आपण काय केलं याच्या यामध्ये काय केलं, मोंढा आपण परफेक्ट करून घेतलाय. आता आपली बेचाळीस छा छाती आहे, तर आपलं हे साडे दहावर येते का पाहू. तर पाहू शकता म्हणजे बरोबर आपलं हे साडे दहावर आलेलं आहे. म्हणजे आता आपण पाहूया बेचाळीस छाती येते म्हणजे आता आपण मोजून पाहूया जुन्या ब्लाऊजचं आणि नवीन ब्लाऊजचं बरोबर आहे की नाही. आता हे पाहू शकता बटनपट्टीला काचपट्टीला काचपट्टी लावून धरायची आहे आणि हे पाहू शकता हे इथं हे सोडायचं आणि याला पकडायचं. तर पाहू शकता बरोबर आपलं हे एकावर एक आलेलं आहे. पाहू शकता इथं तर आपलं ही फिटिंग करेक्ट आलेली आहे, अजिबात कमी जास्त नाही, थोडीसुद्धा कमी जास्त नाही. तर अशी ब्लाऊज तुम्हाला शिवायची आहे. फिटिंग काच बटन हे सुद्धा हे पाहू शकता किंचित अगदी एक पाव पाव इंच फक्त खालची नवीन मोठी आहे, खालची इक्वल. तर पाहू शकता अशी कटिंग अशी फिटिंग तुम्हाला यायला पाहिजे, तर तुमचं गिऱ्हाईक कुठेही जात नाही, तुम्हाला गिऱ्हाईक शोधत येतं. तर असे ब्लाऊज शिवा आणि परफेक्ट असं तुमचं आता सणवारं सुरू झालेले आहेत आणि ब्लाऊज खूप आता खूप सारे ब्लाऊज प्रत्येकाकडे ब्लाऊज येतात, पण चांगले शिवा आणि गिऱ्हाईक हे नवीन सणावारामध्येच तुमच्याकडे गिऱ्हाईक वाढलेलं असते, नवीन गिऱ्हाईक येतं, कारण दुसरीकडे ब्लाऊज शिवून मिळत नाही म्हणून आपल्याकडे येतं. आपलं ब्लाऊज चांगलं बसलं की परत गिऱ्हाईक कुठंच जात नाही. तर तुम्ही चांगले ब्लाऊज शिवा आणि गिऱ्हाईक खूप सारं गुरु गिऱ्हाईक करा, म्हणजे तुम्हाला गिऱ्हाईकाची वाट पाहावं लागणार नाही. असं तुम्ही ब्लाऊज परफेक्ट शिवून द्या. आता हे सुद्धा आपण एकावर एक ठेवायचं आणि अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं, म्हणजे बाही जे आपण मोंढा असतो तो एकावर एक येतो परफेक्ट. आता शोल्डरला आपण म्हणजे जिथून आपलं शोल्डर जोडलेलं आहे तिथंच आपण हे कट ठेवलेलं आहे, म्हणजे ह्याचं कमी जास्त होत नाही, कारण परफेक्ट दोन्ही साईड आपली परफेक्ट होऊन जाते. एक साईड कमी एक साईड जास्त बाही अजिबात होत नाही. याप्रमाणे जर सुरुवात केली तर तर या प्रकारे बाही लावून घ्यायची आहे परफेक्ट. आणि आपलं एकावर एक कधी येतं, या साईडला सुद्धा तेवढीच मार्जिन आणि त्या साईडला सुद्धा तेवढीच मार्जिन जर ठेवलं तर बरोबर आपलं सेम म्हणजे मुंढ्यावर मुंढा येतो, अजिबात कमी जास्त होत नाही. तर ही बाही आपली परफेक्ट जोडून तयार आहे. आता ही दुसरी साईड, तर आपली दोन्ही बाही जोडून तयार आहे, पाहू शकता. आता हे ही जी कव्हर शिलाई आहे ती तुम्हाला परफेक्ट जोडायची आहे. कव्हर शिलाई याप्रमाणे जिथून आपली फिटिंग आहे तिथून आपण हे पाहू शकता, इथून आपलं फिटिंगचं आहे आणि एकदम असं सरळ. हे, हे बघा, हे मोंढ्याची लाईन आहे. आता आपण दंडघेर घेऊया. तर पाहू शकता इथे हे दंडघेर आहे. तर पाहू शकता या म्हणजे आपण आपलं हे ब्लाऊज इतकं परफेक्ट येणार आहे. हे बघा, खूप असं परफेक्ट ब्लाऊज येणार आहे. कंबर इथं मोंढा आणि हे दंडघेर, म्हणजे छाती मोंढा आणि दंडघेर, हे तुमचं इक्वल जर आलं, एका रेषेत जर आलं तर ब्लाऊज कधीच घोळ चोळ अजिबात येत नाही. तर ही अशी परफेक्ट फिटिंग करायचं. तर ही एकदम साधी सोपी पण परफेक्ट असणारी ही फिटिंग आहे. सम सगळ्याला समजेल, इतकी सोपी की कुणीही नवीन शिवणार असेल तरीही सगळ्यांना समजेल अशीच ही फिटिंग होती. आणि पाहू शकता एकदम परफेक्ट एकावर एक शिलाई, म्हणजे ह्या गोष्टी जर आपण केल्या तर तुमची बरोबर एकावर एक शिलाई येते, एकदम परफेक्ट अशी पाहू शकता. आता याच ठिकाणी सुद्धा अगदी परफेक्ट एकावर एक, कुठंच कमी जास्त नाही. तर आपण पाहू शकता, हे पहा इथं फिटिंग आणि इथं फिटिंग. तर पाहू शकता इथं फिटिंग इथं फिटिंग बरोबर आणि हे बरोबर. हे असं ब्लाऊज शिवण्यासाठी तुमची एक तर कटिंग परफेक्ट पाहिजे आणि तुम्ही या हे बरोबर येण्यासाठी तुमच्या ब्लाऊजचं जे सेंटर आहे ते परफेक्ट पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की हे कुणाकुणाचा समोरचा भाग खूप जास्त ठेवतात, मागचा भाग कमी होतो, समोरचा भाग बरोबर ठेवतात. कुणी कुणी काय करतं, समोरचा भाग बरोबर असतो, मागचा जास्त होतो. हे असे उलटे सुलटे जर केलं आणि सेंटर जर नाही काढलं तर तुमच्या ब्लाऊजचं हे असं होणार, म्हणजे कमी जास्त होणार. तुमचे जे सेंटर आहेत म्हणजे एक साईड कमी होते, एक साईड जास्त होती. जर तुम्ही सेंटर नाही काढून घेतलं ब्लाऊजचं तर एक कमी जास्त होतं आणि ब्लाऊज मागचा गळा जो आहे तो असा फिरल्या जातो, समोरचा गळासुद्धा तिरका होतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत ब्लाऊजमध्ये आणि परफेक्ट ब्लाऊज शिवण्यासाठी lata fashion point खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत या चॅनलवर, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. नवीन नवीन ब्लाऊज तुम्हाला नवीन नवीन कटिंग आणि परफेक्ट असे ही टीचिंग सांगितलेली आहे. खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत, महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड आहेत, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर खूप छान असा हा कटोरी ब्लाऊज बेचाळीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला त्या म्हणजे फायदा होणार आहे. तर हे होतं बेचाळीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही फिटिंग. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे.